त्या काळामध्ये काही अडचणी आल्या, सत्तांतर झालं, तो भाग वेगळा, आमचं राजकारण काही बघू. पण इतक्या वर्षानंतर, अनेक वर्षापासून ती मागणी होती, तर इतक्या वर्षानंतर आम्ही त्या ठिकाणी निर्णय केला आणि 20% दिले मला वाटतं, बरोबर? 40. मला सांगा, मला प्रश्न विचारू झालं, तुम्हाला किती टप्पे मिळाले? 2 टप्पे मिळाले, एकाला बोल ना, तुम्ही शांत घ्या. एकाला 2 टप्पे मिळाले, एकाला 3% मिळालेले, बरोबर? बरं, जे असेल ते आता माझं एवढंच म्हणणं आहे, आता काय फार जास्त काही भाषण करत नाही, आपण जास्त वेळ टाकत बसू नका. उद्या आम्ही आता मुख्यमंत्री महोदयांशी बोलू लागलो आहे, त्यांना म्हटलं हा प्रश्न मार्गी लावावा लागेल. उद्या आता विधानसभेचं सत्र सुरू आहे, बैठक आहे, सगळे अधिवेशन सुरू आहे. आपण म्हटलं की यावेळेला कुठे त्या प्रवासात कधी केलेलं नाही, पण मुख्यमंत्री महोदयांशी मी बोललो, शिंदे साहेबांशी बोललो, अजितदादांशी बोललो, तिन्ही मंत्र्यांशी या ठिकाणी बोललेलो आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, मी त्यांना विनंती केली की इतक्या वेळ आपण इथे ताकद बसला आहात, मोठ्या संख्येमध्ये आहात आणि प्रश्न खरा अतिशय महत्वाचा आहे, अतिशय महत्वाचा आहे आपल्या दृष्टीने. आणि म्हणून उद्या आपण एक 10 जण सकाळी 11-12 वाजता किंवा जमेल तेवढा आपण त्या ठिकाणी आपलं शिष्टमंडळ घेऊन तिथे या. 12-1 वाजता म्हणजे प्रश्नोत्तर तास होतो संपला, 12-12:30 वाजता आपण तिन्ही मंत्री आपलं सगळं शिष्टमंडळ आपण त्या ठिकाणी बसू, सर्व चर्चा करू आणि त्याचे सन्मान्य तोडगा काढू. त्याशिवाय दुसरा तोडगा निघू शकत नाही.
सर, मंत्री माझा फक्त पाहू आणि करू म्हणतात.
मग मला असा अधिकार नाही आहे,
मंत्री माझा पाहतो करतो, माझा एका पक्षी काहीच म्हणत नाही.
मग मला असा अधिकार या ठिकाणी नाही. मला ऐका ऐका, मला असा अधिकार, ऐका ऐका जरा, ऐका जरा,
सर, तुम्हाला पूर्ण विषयच माहित नाही आमचा. सर, तुम्हाला आमचा विषयच माहित नाही पूर्ण.
तुम्हाला ऐकून घ्यायचंय, तोडगा काढायचा आहे का दुसरा ते सांगा मला.
2 मिनिटं धरा, 2 मिनिटं. हा, धरा. धरतो का? लाईव्ह आहे का? हा, लाईव्ह.
बस असं होईल का? मी चालून सांगून उद्या झालं तुमच्याकडनं पैसे देतो झालं का चालेल का? असं होईल का? मला एवढा अधिकार आहे का? मी तुमच्यामुळे सन्मानित तोडगा काढायला मी आलेलो आहे, तुमचा प्रश्न मार्गी लावायला आलेलो आहे, तुमचा प्रश्न मार्गी लावायला मी या ठिकाणी आलेलो आहे. तुम्हाला मार्गी लावायचा आहे, तुम्हाला माहित आहे शासनाची भूमिका पॉझिटिव्ह आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या कानावर हा विषय अतिशय गंभीर टाकलेला आहे. म्हटलं मी जातो, उद्या सकाळी शिष्टमंडळ घेऊन येतो, आपण चर्चा करून यातून तोडगा काढू. तुम्ही नाही म्हणा, ठीक आहे, दोन मिनिटं आपण पण असं होणार नाही की लगेच तुम्हाला पैसे देतो म्हणून. माझ्या हातामध्ये पैसा नाही आहे, माझ्या हातामध्ये काही प्रश्न नाही आहे.
येतो म्हणाला साहेब, तुम्ही मंत्री आहात.
आपल्याला प्रश्न हे सांगा, असं करून चालणार नाही, असं करून चालणार नाही. आणि तुमच्याबद्दल मी वैयक्तिक तुमच्या बाजूलाच आहे. म्हणून सगळे मंत्री सगळेजण घाबरत तुमच्या सगळे तुमच्या बाजूला, म्हणून मी येतो, मी सांगतो आणि उद्या मार्गी लावून देतो सगळा विषय. तरी तुम्ही नाही म्हणाल, राहू द्या.
2 मिनिटं, 2 मिनिटं बघा भाऊ, 2 मिनिटं मी तुमची प्रसार करू.
आम्ही इथं थांबणार आहे आज.
भावांनो, सगळ्या शिक्षक बंधूंना विनंती आहे की 2 मिनिटं तुम्ही शांतता घ्या. कदाचित तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बाकीचे अतिशय तरुण प्रवक्ता आहेत की मागच्या या आंदोलनामध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून या सगळ्या आंदोलनामध्ये अतिशय समन्वयाची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली, याची सगळ्यांना तुम्हाला जाणीव आहे आणि तुमचा तो अधिकार देखील होता. आता परिस्थिती अशी आहे भाऊ, बघा, तुम्हाला एक सगळ्यांना ऐका बाबा, तुम्हाला एक सांगतो इथं, अरे बाबा ऐका, तुम्हाला राजकारण तुम्हाला या सगळ्या प्रक्रियेमध्ये सर तुम्ही सगळेजण सगळे समन्वयक संघाचे सगळे लोक आहेत. कंट्रोल ॲग्रेशन ही सध्याची भूमिका आहे. तुमच्या भावना तुम्ही ज्या मांडताय हे सगळ्या गोष्टींची जाणीव आम्हाला आहे. मागच्या ह्या सगळ्या प्रक्रियेत प्रत्येक बैठकीला मुख्यमंत्र्यांपासून तर सगळ्या ठिकाणी, अजितदादांपासून तर सगळ्या वेळेस राजकारण ज्या करायचं आहे त्यांनी फक्त तुमची राजकीय पोळी साधली. जेव्हा जेव्हा तुम्हाला याची वाढ मिळाली ते सर्व टप्पे देवेंद्र फडणवीसांच्या काळात मिळाले, हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे. बरोबर? आणि आता काही वस्तू काही लोकांना ऐका बघा, काही भाऊ या सगळ्या समन्वय समितीला माहिती आहे तुम्ही काय केलंय, आपण काय केलंय. त्याच्यामुळे काही लोकांना फक्त राजकीय भूमिका मांडण्यासाठी जर येथे येऊन फक्त राजकारण करायचं असेल तर मला असं वाटतं की हे शिक्षक आमच्या राजकारणाचा भाग होणार नाही. तुम्हाला जर गिरीश भाऊंनी जर सांगितलं तर बाबा ऐका ऐका, तुमच्यासाठी सांगतोय, इथं आम्ही तुमच्यासाठी आलोय. आम्ही काही बघा या सगळ्या प्रक्रियेमध्ये मागच्या वेळेस तुमच्यातल्या बऱ्याचशा लोकांना विचारा, फक्त तुमच्यासाठी लोकांची भूमिका सारखीच असून विरोधकांची भूमिका त्यावेळेस मांडण्याची भूमिका आम्ही सगळे होतो. तुमच्या शिक्षक समन्वयकांना विचारा. आज जे काही होतं मला हा राजकारणाचा भाग म्हणून आम्हाला बोलायचं नाहीये, परंतु काही लोकांना या सगळ्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने मांडून त्यांचं ध्येय कुठे आहे ते बघितलं पाहिजे. यांना सगळ्यांचा एकच आपला सगळ्यांचा कॉमन एजेंडा असला पाहिजे. उद्या मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली आहे, हे भैया ऐक सर, उद्या मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली आहे. आपलं काय म्हणणं काय गडबड आहे? आपलं काय म्हणणं काय गडबड आहे?
या ठिकाणी एक लक्षात घ्या, या ठिकाणी गिरीश भाऊ आपल्याला एक साहेबांचा डिसिजन आलेला आहे. मराठी संघटनेच्या दररोज डिसिजन आल्यानंतर मान अपमान होऊ नये, काळजी घ्यायला पाहिजे. साहेब, तुमचं मनापासून आभार, सगळे उपस्थित मनापासून आभार. तुम्ही 11 वाजता मिटिंग घ्या, 12 वाजता मिटिंग घ्या, आम्ही इथंच बसतो. दुसरा आमच्यातला कोणीही एकही प्रतिनिधी त्या बैठकीला येणार नाही. आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत, ज्यांचे आमदार आहेत सगळे सगळ्या पक्षातले.
त्यावेळेस अगोदर तुम्ही 10 जण या. तुम्ही चर्चेचं कसं नाही, ते 35,000 आमदार आहे, तुम्ही शेकडो उपोषण सोडवले, शेकडो मोर्चे तुम्ही मार्गी लावले, पण तुम्ही म्हणाल आम्ही येणार नाही, मग काय मग असं नाही होणार. तुम्हाला सरकार आमंत्रित करतंय, बोलवत आहे की एवढे मराठा समाजाचे लोक असतील, कर्जबाबीचे असतील, त्यांना चर्चेशिवाय नाही होत. तुम्ही या, तुम्ही उद्या या, उद्या आपण सगळ्यांना काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला तुमचं काम घराशी मतलब आहे, काम घराशी मतलब आहे का नुसतं बोलणं काम आहे?
रोहित भाऊ बोला, रोहित दादा बोला,
तुम्ही इथं बसून जा, मी म्हणत नाही तुम्ही तुमच्या घरी उद्या म्हणून, पण उद्या सकाळी 10 वाजता 11-12 वाजता तुम्ही या 10 जण आणि मग आपण चर्चा मार्गी लावू सगळा विषय.
रोहित दादा बोला,
असं नाही होणार. अहो तर चर्चा मला अधिकार नाही मी शिवाय मला अधिकार आहे का तुम्ही तिच्या पुढे?
रोहित दादा बोला.
खरं मी आपल्या सर्वांना विनंती करतो, सरकारमधले अतिशय सिनियर नेते मंत्री महाजन साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मला असं वाटतं की ते काय म्हणतात ते आपण सर्वांनी शांततेत ऐकून घ्यावं. त्यांचं असं मत आहे, जे मी फक्त बोलून दाखवतो, की उद्या 11:30 वाजता आपल्यातले 10-20 लोक जे कोणी असतील, जे तुमचे प्रतिनिधित्व करतात, हे बघा मी सांगतो, तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही बघा. हे बघा, मला राजकारण करायचं असतं असतं जसं आता खरं तर आश्चर्य मला वाटलं, चव्हाण भाऊंनी सांगितलं की काही लोकांना राजकारण करायचं, आम्हाला राजकारण करायचं नाही. आम्हाला फक्त इथे असणाऱ्या या स्वाभिमानी शिक्षकांचा प्रश्न सुटावा एवढंच या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना वाटतं, ती प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे उद्या जर मुख्यमंत्री साहेबांबरोबर व दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, त्याच्यामध्ये एक फायनान्स मिनिस्टर आहे एकनाथ शिंदे साहेब, हे जे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत, तर उपमुख्यमंत्री दोन्ही म्हणजे अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि तुमच्या सर्वांची मध्यस्थी मंत्री म्हणून इथं जे उपस्थित आहेत, खरं तर शिक्षण मंत्री इथे यावेत असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं, पण ते का नाही आलं हे आम्हाला सांगता येणार नाही. पण उद्या महाजन साहेब तुमच्यातले 10-20 जे कोणी प्रतिनिधी आपण सर्वजण निवडाल ते शिक्षकांचे प्रतिनिधी आणि जे आज या आजपर्यंत इथंच फक्त महाजन साहेबांना सर्व शिक्षकांच्या वतीने विनंती आहे, साहेब उद्या तुम्ही बैठक घ्याल, GR तर तुम्हीच काढलेला आहे, निधी फक्त देण्याची जरूरत आहे. बैठक जेव्हा उद्या होईल तेव्हा इथं असणारे सर्व आमचे शिक्षक जे कोणी 10-20 लोक असतील ते पेढे घेण्यासाठी एखाद्या दुकानात जावे आणि या 10,000 लोकांना पेढे त्यांना देतात यावं, अशी काहीतरी बातमी उद्या सकाळी तुम्ही द्यावी एवढी विनंती करतो. मी फक्त इथं असलेल्या महिला शिक्षकांना एवढीच विनंती करेन, रात्री पुरुष शिक्षक सर्व इथं राहतील, ज्यांना कोणाला गोळी असेल, आजारी असतील ते पुरुष शिक्षक विनंती आहे. महिलांनी मला असं वाटतं इथं न थांबता उद्या सकाळी तुम्ही इथं या, पण ज्यांच्या औषध गोळ्या असतील त्यांनी त्यांची गाडी तिथं घ्या.
दादा महिला बोलतो म्हणाली.
जाता जाता फक्त महाजन साहेबांना एवढीच विनंती, इथं फक्त 12,000 लोक आहेत, अजून 40,000 लोक महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये गरीब मुलांना अजूनपर्यंत शिकवत आहेत. जर सरकारने या बाबतीत योग्य असा निर्णय नाही घेतला तर हे आझाद मैदान हे पुरणार नाही अशी परिस्थिती येऊ शकते. त्यामुळे महाजन साहेब मोठे नेते, तुमच्या सर्वांचा विश्वास महाजन साहेबांवर आहे. त्यामुळे फक्त मी शब्द एवढा ठेवा, उद्या बैठक ही जिथं कुठं होईल तेव्हा होईल, पण आमचा निधीचा GR उद्याच्या उद्या, पैसे 2-3 दिवसांनी येऊ द्या, पण GR निधीचा हा उद्याच्या उद्या काढा, एवढीच विनंती आहे.
महाजन साहेब उद्या आमच्या आता बोला. साहेब तुम्ही मंत्री पाहिलंय.
आणि
तीन अधिवेशन झाले.
आता आपण ठरल्याप्रमाणे उद्या सकाळी तुम्ही 11 वाजता 10 लोकांना आमच्या शिक्षकांच्या प्रतिनिधी त्या ठिकाणी राहतील. आपण त्या ठिकाणी तिन्ही मंत्र्यांनी, मुख्यमंत्री मोदींनी सांगितलं आपण केंद्रीय मंत्री त्या ठिकाणी राहतील. आपण या संदर्भामध्ये अतिशय सन्माननीय तोडगा काढू. या संदर्भामध्ये सन्माननीय तोडगा काढू. यापेक्षा दुसरं मी काही सांगू शकत नाही. मला तुमचा प्रश्न मार्गी लावायचा आहे, शासनाला प्रश्न मार्गी लावायचा आहे. एकनाथ शिंदे साहेब असताना मी स्वतः बैठकीला होतो, मी स्वतः त्याच्या बैठकीला गेलेलो होतो, मी त्या बैठकीला स्वतः आवर्जून पुढे हजर होतो, तुम्ही त्या बैठकीला हजर होतो, तुम्ही त्या बैठकीला विचारा. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की उद्या या प्रश्नावर आपण हा सगळा प्रश्न मार्गी लावू. आता वेळ 10:30 आता 11:30 12:30 वाजता मी बैठक बोलवतो आणि धन्यवाद.
पाऊस आलाय, पाऊस आलाय साहेब.
जरा शांत बसा, शांत.